मित्रांनो, कोणताही राजकीय नेता जनतेसमोर प्रामाणिकपणे राहण्याचा प्रयत्न करतो, पण आज कवितेच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याचा खरा चेहरा दाखवणार आहे. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी मोडक्या या मुरदडांचा ज्यांना नाही स्वाभिमान. मी मोडक्या या मुरदडांचा ज्यांना नाही स्वाभिमान, असले जरी भिकारी ते माझे उच्च राहणीमान. असले जरी भिकारी ते माझे उच्च राहणीमान. साफ सुंदर बंगला माझा, आजूबाजूला हिरवे लॉन. साफ सुंदर बंगला माझा, आजूबाजूला हिरवे लॉन. त्यांच्या गल्लीत वाढत आहे दारापुढे गटार घाण. त्यांच्या गल्लीत वाढत आहे दारापुढे गटार घाण. पैशांचा पाडतो पाऊस, दारू मटण करतो दान. पैशांचा पाडतो पाऊस, दारू मटण करतो दान. सत्ता येता हाती एकदा उडवून टाकतो दानादान. सत्ता येता हाती एकदा उडवून टाकतो दानादान. व्यासपीठावर भाषण ठोकतो, कंठी आणून सारे प्राण. व्यासपीठावर भाषण ठोकतो, कंठी आणून सारे प्राण. मी ना त्यांचा ते ना माझे, याची त्यांना नाही जाण. मी ना त्यांचा ते ना माझे, याची त्यांना नाही जाण. जाती धर्माच्या मुद्द्यावरून पेटून लावतो सारे रान. जाती धर्माच्या मुद्द्यावरून पेटून लावतो सारे रान. मी फक्त स्टेज कमवतो, ते सोसतात मारहाण. मी फक्त स्टेज कमवतो, ते सोसतात मारहाण. सत्ता असते धुंद करणारी, मग मीही करतो मद्यपान. सत्ता असते धुंद करणारी, मग मीही करतो मद्यपान. त्यांच्याच उचलतो आया बहिणी, त्यांनाच बनवतो माझे स्वार. त्यांच्याच उचलतो आया बहिणी, त्यांनाच बनवतो माझे स्वार. चुकून एखाद्या मुरदाडाचा जागे होतो स्वाभिमान. चुकून एखाद्या मुरदाडाचा जागे होतो स्वाभिमान. देऊन आश्वासने मोठी बनू लागतो थोर महान. देऊन आश्वासने मोठी बनवू लागतो थोर महान. दुसऱ्या दिवशी TV चॅनलला रंगीत बातमी येते छान. दुसऱ्या दिवशी TV चॅनलला रंगीत बातमी येते छान. ट्रकच्या धडकेत आदरणीयांचे स्वर्गविमानी उडले प्राण. ट्रकच्या धडकेत आदरणीयांचे स्वर्गविमानी उडले प्राण. तपास यंत्रणा कामाला लागता तरी ना सापडे काही निशान. तपास यंत्रणा कामाला लागता तरी ना सापडे काही निशान. कुणाचा होता ट्रक तो, कोणी घेतले याचे प्राण. कुणाचा होता ट्रक तो, कोणी घेतले याचे प्राण.
अधिकाऱ्याचे खिसे भरताच फडकविले जाते हिरवे निशाण. अधिकाऱ्याचे खिसे भरताच फडकविले जाते हिरवे निशाण. आणि मग माझा मार्ग मोकळा, मंत्रिपदाची घेण्या आण. आणि मग माझा मार्ग मोकळा, मंत्रिपदाची घेण्या आण. आम्ही झालो राजे आता, संपूर्ण जनता आमची गुलाम. आम्ही झालो राजे आता, संपूर्ण जनता आमची गुलाम. ना राहिला कुठे ताटबाणा, ना उरला कुठे स्वाभिमान. ना राहिला कुठे ताटबाणा, ना उरला कुठे स्वाभिमान. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.